सोयाबीनचे उत्पादन दुप्पट करण्यासाठी काय करावे ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोयाबीनचे उत्पादन वाढवण्यासाठी पुढील तंत्रे आणि पद्धतीचा वापर करता येतो. या तंत्राचा योग्य वापर करून सोयाबीनचे उत्पादन दुप्पट देखील करता येते. त्यात नंबर 1 आहे उच्च गुणवत्तेचे बीज. उच्च गुणवत्तेचे बीज निवडणे हे उत्पादन वाढण्यासाठी महत्त्वाचे आहे. उच्च गुणवत्तेचे बीज चांगले अंकुरित असतात आणि त्यामध्ये रोगप्रतिकारक क्षमताही असते. त्यात जातीची निवड. उच्च उत्पादन देणाऱ्या जातीची निवड करा. उदाहरणार्थ, जे जातीमध्ये रोगप्रतिकारक गुणधर्म असतील अशा जातींचा वापर करा. बियाण्यांचे प्रमाण प्रति हेक्टरी 60 ते 70 किलोग्रॅम प्रमाणे बीज वापरावे. नंबर 2 आहे मातीची तयारी. मातीची योग्य तयारी करणे हे उत्पादनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. माती परीक्षण. मातीचे परीक्षण करून त्यातील पोषक तत्वे समजून घ्या आणि त्यानुसार खतांचा वापर करा. मातीची मशागत. मातीची योग्य मशागत करून त्यात पुरेसे हवेचे प्रमाण राहील याची काळजी घ्या. यामुळे मुळांना योग्य प्रमाणात ऑक्सिजन मिळतो. नंबर 3 आहे पोषक तत्वे व्यवस्थापन. सोयाबीनच्या वाढीसाठी पोषक तत्वांचे योग्य व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. त्यामध्ये खतांचा वापर. माती परीक्षणाच्या अहवालानुसार खतांचा वापर करा. नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांचे योग्य प्रमाण मातीमध्ये राखा. सेंद्रिय खतांचा वापर. शेणखत, कंपोस्ट यांचा वापर करून मातीची गुणवत्ता वाढवा. नंबर 4 आहे सिंचन व्यवस्थापन. सिंचनाच्या योग्य व्यवस्थापनामुळे उत्पादनात वाढ होते. टप्प्याटप्प्याने सिंचन. सोयाबीनच्या विविध वाढीच्या अवस्थेनुसार टप्प्याटप्प्याने सिंचन करा. वाढीच्या सुरुवातीच्या टप्प्यात आणि फुलोऱ्याच्या टप्प्यात अधिक पाणी देणे गरजेचे आहे. ठिबक सिंचन. ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करून पाणी वाचवता येईल आणि पाण्याची योग्य प्रमाणात मुळांना पोहोचवताही येईल. नंबर 5 आहे रोग व कीड नियंत्रण. सोयाबीनच्या रोग व किडीचे नियंत्रण करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचे पूर्वनियोजन. बीजांची रोपणपूर्व प्रक्रिया करून त्यांना रोगप्रतिकारक बनवा. उदाहरणार्थ, बीजांना ट्रायकोडर्मा किंवा रायझोबियम बॅक्टेरियाचा लेप द्यावा.
नियमित निरीक्षण. पिकांचे नियमित निरीक्षण करून रोग व किडींची लक्षणे ओळखा आणि त्यानुसार उपाययोजना करा. नंबर 6 आहे शास्त्रीय तंत्राचा वापर. सोयाबीन उत्पादन वाढवण्यासाठी आधुनिक तंत्राचा वापर करा. बायोटेक्नॉलॉजीचा वापर. जेनेटिकली मॉडिफाईड वाणांचा वापर करून उत्पादन वाढवा. आधुनिक कृषी यंत्रणा. आधुनिक यंत्रणांचा वापर करून लागवड आणि पीक व्यवस्थापन सुलभ करा. नंबर 7 आहे पीक प्रणाली. सुपीकता आणि उत्पादकता वाढवण्यासाठी विविध पीक प्रणालींचा वापर करा. आंतरपीक. सोयाबीनसोबत इतर पिकांची लागवड करा. उदाहरणार्थ मक्याची लागवड करून जमिनीची सुपीकता वाढवा. फळांच्या बदल्या. फळांच्या बदल्या करणे हे मातीचे पोषण क्षमता वाढवण्यासाठी आणि रोग प्रमाण कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. नंबर 8 आहे जमिनीची आरोग्य. जमिनीचं आरोग्य राखण्यासाठी खालील उपयोग करा. सेंद्रिय शेती. सेंद्रिय खतांचा वापर करून जमिनीची गुणवत्ता सुधारवा. हवामानानुसार व्यवस्थापन. हवामानाच्या बदलानुसार पीक व्यवस्थापन करा. उत्पादन तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण. शेतकऱ्यांना उत्पादन तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण घेऊन उत्पादन वाढवावे. शेतकरी प्रशिक्षण शिबिरे. शेतकरी प्रशिक्षण शिबिरे आयोजित करावे. शेतीविषयक तंत्रज्ञानाचे प्रसारण. माहिती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत उत्पादन तंत्रज्ञान पोहोचवावे. नंबर 10 आहे सरकारी योजना व अनुदान. सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेऊन उत्पादन वाढवा. सरकारी अनुदान. सरकारी अनुदानाचा लाभ घ्या. कृषी सहायता योजना. कृषी सहायता योजनांचा लाभ घेऊन आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा. सोयाबीनचे उत्पादन दुप्पट करण्यासाठी वरील तंत्रांचा वापर करून शास्त्रशुद्ध पद्धतीने शेती करावी. योग्य जातीची निवड, मातीची तयारी, पोषक तत्व व्यवस्थापन, सिंचन व्यवस्थापन, रोग व कीड नियंत्रण, शास्त्रीय तंत्राचा वापर, पीक प्रणाली, जमिनीचे आरोग्य राखणे, उत्पादन तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण आणि सरकारी योजना व अन्य अनुदान यांचा योग्य वापर करून सोयाबीनचे उत्पादन वाढवता येईल. शेतकऱ्यांनी या सर्व तंत्रांचा समन्वय करून वापर केल्यास सोयाबीन उत्पादनामध्ये मोठी वाढ होऊ शकते. उत्पन्नाची बाजारपेठ. उत्पादन वाढण्यासाठी आणि शेतकऱ्याचे उत्पादन वाढविण्यासाठी योग्य बाजारपेठ शोधणे आणि विक्री व्यवस्थापन करणे अत्यावश्यक आहे. बाजारपेठ शोधणे.
सोयाबीनच्या उत्पादनासाठी योग्य बाजारपेठा शोधून त्या ठिकाणी विक्री करावी. यामुळे उत्पादकता वाढवता येईल. विक्री व्यवस्थापन. उत्पादनाच्या विक्रीसाठी योग्य व्यवस्थापन करणे. यामध्ये कृषी बाजार समिती, व्यापार मेळावे, इंटरनेट विक्री अशा तंत्राचा वापर करावा. नंबर 12 आहे शाश्वत शेतीचे तंत्र. सोयाबीन उत्पादन वाढवण्यासाठी शाश्वत शेतीचे तंत्र वापरणे हे दीर्घकालीन फायद्याचे आहे. शाश्वत शेती पर्यावरणपूर्वक तंत्राचा वापर करून शाश्वत शेती करणे, जसे की जंगले, वनस्पती संवर्धन, पुनर्निर्मिती तंत्र, कंपोस्टिंग इत्यादी. नैसर्गिक संसाधनांचा वापर. नैसर्गिक संसाधनांचा उपयोग करून शेती करणे, जसे की सेंद्रिय खत, जैविक कीटकनाशकांचा वापर. नंबर 13 आहे शेतीतील माहिती तंत्रज्ञान. शेतीमध्ये माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन व गुणवत्ता वाढवता येईल. डिजिटल साधने, मोबाईल ॲप्स, वेबसाईट आणि सोशल मीडिया यांचा वापर करून शेतीविषयक माहिती मिळवा आणि शेतीची प्रगती करा. ग्रामीण तंत्रज्ञान केंद्र. ग्रामीण भागात तंत्रज्ञान केंद्र स्थापन करून शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती मिळवता येईल. नंबर 14 आहे सामाजिक आणि आर्थिक तंत्र. शेतकऱ्यांची आर्थिक आणि सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी विविध तंत्रांचा वापर करता येईल. शेती गट. शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन शेती गट स्थापन करावेत. यामुळे उत्पादन आणि विक्री व्यवस्थापन सुलभ होईल. वित्तीय सहायता. बँक कर्ज, बचत गट, क्रेडिट कार्ड्स यांचा वापर करून आर्थिक सहायता मिळवावी. नंबर 15 आहे भविष्याचे नियोजन. उत्पादन दुप्पट करण्यासाठी भविष्यातील नियोजन करणेही अत्यावश्यक आहे. शेतीचे नियोजन. भविष्यातील शेतीचे नियोजन करणे, जसे की विविध पीक पद्धतीचा वापर, हवामान बदलाचा विचार, जलव्यवस्थापन इत्यादी. शेतीचे आधुनिकीकरण. शेतीत आधुनिक तंत्रज्ञान, यंत्रे आणि साधनांचा वापर करणे. सोयाबीनचे उत्पादन दुप्पट करण्यासाठी शेतकऱ्यांनी उच्च गुणवत्तेचे बीज, मातीची योग्य तयारी, पोषक तत्वांचे योग्य व्यवस्थापन, सिंचन व्यवस्थापन, रोग व कीड नियंत्रण, शास्त्रीय तंत्र, पीक प्रणाली, जमिनीचे आरोग्य राखणे, उत्पादन तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण, सरकारी योजना व अनुदान, उत्पन्नाची बाजारपेठ, शाश्वत शेतीचे तंत्र, शेतातील माहिती तंत्रज्ञान, सामाजिक आणि आर्थिक तंत्र आणि भविष्याचे नियोजन यांचा समन्वय करून वापर करावा. यामुळे सोयाबीन उत्पादनात मोठी वाढ होईल आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न हे नक्कीच वाढेल.